मित्रांनो नमस्कार. मनामध्ये जिद्द असेल, तुमच्यामध्ये संघर्ष करण्याची ताकद असेल तर काय घडू शकतं याचं उदाहरण मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. मी सध्या नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील एका छोट्याशा गावामध्ये आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जी hotel दिसते ही hotel या दोन्ही भावांनी उभारलेली आहे. या हॉटेलमध्ये साधारण दिवसभरामध्ये 400 ते 500 लोक जेवण करून जातात. म्हणजे वडिलोपार्जित फक्त 1 एकर जमीन असताना त्यांनी आज जिद्दीनं कष्ट करत ते पुढे गेले आणि आज त्यांनी या भागामध्ये खूप नाव कमवलेलं आहे. तुम्हीसुद्धा कुठल्याही बिकट परिस्थितीमध्ये कशी वाट काढू शकता आणि कसं पुढे जाऊ शकता हे आपण जाणून घेऊ.
नमस्कार, माझे नाव संदीप राजेंद्र साळवे. माझं वय 26 आहे. 2013पासून मी hotel व्यवसायामध्ये आहे. 10वीनंतर लगेचच hotel व्यवसायामध्ये गुंतलो होतो मी. काहीतरी काम करण्याची, स्वतःचा बिझनेस करण्याची इच्छा होती. काहीतरी काम करावं की आपण काहीतरी काम केलं पाहिजे, आपण स्वतःचा काहीतरी बिझनेस किंवा स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण केलं पाहिजे, अशी मनात जिद्द होती, इच्छा होती. 2013पासून कुक होतो. 2013 ते 2019पर्यंत hotel क्रांती चुलत्यांची कुक होतो. त्याच्यानंतर लॉकडाऊन पडल्यानंतर घरी आलो, बऱ्याच दिवस घरी थांबलो. काही ना काही केलं पाहिजे या हिशोबाने घरी hotel चालू केलं. घरी पार्सल व्यवस्था चालू केली होती. त्याच्यातून चांगला रिस्पॉन्स भेटला. असं वाटलं, बऱ्याचशा लोकांची इच्छा होती का तुम्ही खेडेगावात येतं थोडं हायवेला या, इकडं hotel चालू केलं पाहिजे, अशी लोकांची इच्छा होती. तर मग इथं बेलापूरमध्ये मित्राचा प्लॉट होता, तिथंच hotel चालू केलं मी. इथं चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स भेटला. hotel टाकून आता इथं 3 वर्ष झाली. 2019मध्ये hotel चालू केलं होतं. इथं हॉटेलचं स्पेशल म्हणजे कंदुरी मटन स्पेशल आहे. तर या भागात आमची इथं मटन खाण्यासाठी लोक फार पहिले पूर्वी नगरला जायची संदीपसाठी. तर आपलं लोकांची एक गरज ओळखून असं वाटलं आपण इथं कंदुरी मटन चालू केलं पाहिजे. तर आपण इथूनच खेड्यावर जाऊन घरगुती बोकडे घेतो. तर हॉटेलसमोर बोकडे कापतो पूर्ण. तर पूर्ण बोकड्याची घरगुती पद्धतीनं काळा मसाल्यात कंदुरी करतो. पूर्वी देवाला जी कंदुरी करायची ना नवसाला, तसे आपण पूर्ण बोकड्याची हॉटेलवर कंदुरी करतो. तर हॉटेलमध्ये साधारण मंगळवार, बुधवार, शुक्रवार, रविवार 4 दिवस खाण्याचे असतात. 4 दिवसामध्ये आपल्याला 7-8 7-8 बोकडे लागतात. तर पूर्ण बोकड हा हॉटेलवर आणून हॉटेलवरच कापला जातो और हॉटेलवरच पूर्ण त्याची भाजी घरगुती पद्धतीने केली जाते. तर आपल्याकडे स्पेशल आहे मटण थाळी. मटण थाळीची रेट आहे 300 रुपये. तर 300 रुपयेमध्ये आपण कस्टमरला भाजी देतो, भाजीमध्ये 5 पीस देतो, सूप देतो उकडवाटी त्याच्यामध्ये पीस देतो, राईस वडे राहते, बॉईल राहतं, सुकट चटणी राहते, बाजरीची भाकर राहते, चपाती पण राहते. पूर्वी परिस्थिती फार हलक्याची होती, पहिली एकच जमीन होती. तर आज hotel टाकून एकदम व्यवस्थित चालू आहे, सगळं सुरळीत चालू आहे. एकदम चांगलं VIP customer येतात. आणि ह्याच रोडला मी जवळजवळ 2 प्लॉट घेतले सर. तरुण मित्रांना विनंती आहे का खरोखर काहीतरी बिझनेस केलाच पाहिजे. नोकरीला थोडं साईडला ठेवून थोडंसं बिझनेस काहीतरी केला पाहिजे आपण, काही ना काही व्यवस्था केला पाहिजे आपण.
काही ना काही केलं पाहिजे. मित्रांनो, घरामध्ये जर दोन भाऊ एकत्र असले तर काय होऊ शकतं याचं हे उदाहरण आहे. आपण बघतो की प्रत्येकजण आपल्या आपल्या दिशेने जात असतो आणि त्यानंतर तो भरकटतो, परंतु भाऊ एकत्र असल्यानंतर त्या कामामध्ये एक परफेक्टपणा येतो आणि समाजाचासुद्धा एक वेगळा दृष्टिकोन असतो. एकत्र असल्यामुळे अनेक जण आपल्याकडे आदरानं बघतात आणि प्रगतीचासुद्धा वाटा खुला होत असतात. तर आपण त्यांच्यासोबत लहान जे बंधू आहेत त्यांच्यासोबत चर्चा करू आणि त्यांची इकडून अधिक माहिती घेऊ. दादा, आपला परिचय द्या सर्वप्रथम.
नमस्कार, मी संदेश राजेंद्र साळवे.
आपलं वय किती?
वय 23.
आता या वयामध्ये बरेच जण काही ना काही नोकरीच्या शोधात असतात किंवा काहीतरी कामधंदा शोधण्याच्या तयारीत असतात.
हो हो.
तुम्ही कसं बघता, तुमची काय परिस्थिती आज स्वतःकडे बघितल्यावर काय वाटतं?
नाही सर, म्हणजे आमच्या वयाच्या मानाने आम्ही भरपूर प्रगती केलेली आहे. म्हणजे या या वयामध्ये लोक कायचे ना कायचे शोधत राहते, बिझनेसचं म्हणा, आर्थिक, परत नोकरीच्या शोधात राहते. पण या वय 23व्या वयाच्या वर्षी आमची चांगली डेव्हलपमेंट झालेली आहे. मोठे भाऊ कुक असल्यामुळे आम्ही hotel टाकण्याचा निर्णय घ्यायला. लॉकडाऊन पडला, त्याच्यानंतर आम्ही घरी पार्सल सुविधा उपलब्ध केली. त्याच्यानंतर आम्हाला घरी पार्सलचा चांगला रिस्पॉन्स भेटला. त्याच्यानंतर मग कस्टमरचं म्हणणं आलं का तुम्ही कुठंतरी मोठ्या याच्यात जायला पाहिजे, हायवेला जायला पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही तिथं छोटंसं hotel निर्माण केलं आहे. त्या हॉटेलमधून भरपूर कस्टमर रिन्यू व्हायला आले. त्याच्यापासून आम्हाला भरपूर फायदा झाला. त्या हॉटेलचं आज आम्ही मोठ्या हॉटेलमध्ये रूपांतर केलेलं आहे.
तर तुमच्याकडे या हॉटेलमध्ये कुठली जबाबदारी असते कामाची?
कामाची म्हणजे आलं म्हणजे पूर्णपणे काउंटर सांभाळायचे, परत पूर्ण स्टाफ सांभाळायचा, हॉटेलमध्ये पूर्ण जबाबदारी माझ्याकडे राहते.
बरं.
सर आज 25 जण कामाला आहे, 25 जणांचा स्टाफ आहे, 5 लेडीज आहे, 20 जेंट्स आहे. सर मंगळवारी बुधवारी 4-5 4-5 लागतो, शुक्रवारी 6-7 लागतो आणि रविवारी 10 बोकडे आम्हाला एका दिवसाला लागतात. रविवारी सुट्टीचा दिवस असल्यामुळे सकाळपासूनच गर्दी चालू होती. सर hotel आहे hotel संदीप, बेलापूर खुर्द, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही एकदा जेवायला या, कंदुरी मटणाचा आस्वाद घ्या. कठीण परिस्थितीमध्ये खचून न जाता काही ना काही उद्योग व्यवसाय करत गेले पाहिजे. आपल्याकडे पूर्वापार म्हणजे आपल्या वडिलोपार्जित काय होतं काय नाही याकडे दुर्लक्ष करून आपल्यामध्ये किती क्षमता आहे, आपल्यामध्ये किती कर्तव्य पार पाडण्याची एक ताकद आहे हे जर दाखवलं तर आपण आपली दिशा पक्की करू शकतो. आज जे साळवी कुटुंब आहे त्यांची ही hotel अतिशय प्रसिद्ध आहे या भागामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये त्यांचं खूप नाव झालेलं आहे. या भागातील असंख्य जे ग्राहक आहेत, खवय्ये जे आहेत त्यांच्याकडे नियमित येणार आहेत. म्हणजे असं नाही की तो एकदा गेला नंतर पुन्हा गेला नाही. तर तुम्हीसुद्धा या भागातून जर जाणार असाल तर तुम्ही इथे एकदा जेवण करायला या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.